नमस्कार मंडळी, मी अमेया वैद्य पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या या चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, आज मी आलेली आहे पुण्यातील कसबा पेठेमध्ये आणि तिथे तुम्ही हे एक वस्तुसंग्रहालय बघत आहात. त्याचं नाव आहे आनंदी संसार आणि हा थाटला आहे girish potfode यांनी. तर आज आपण हे वस्तुसंग्रहालय छोट्याशा रूममध्ये क्रिएट करण्यात आलेलं आहे आणि खूप छान आहे. तर हे आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर चला बघूया. रोजच्या जगण्यातली आणि दैनंदिन जीवनाचा भाग असणारी भांडी, परंतु हीच भांडी संग्रहाच्या ताब्यात गेली की भांड्यातही दडलेली कलात्मकता सर्वांसमोर येते. ही सगळी तांबे पितळीची भांडी लॅकरमुळे एवढी चकचकीत दिसतात हे सुद्धा मला इथेच कळलं. नमस्कार सर, या अनोख्या कॉन्सेप्टबद्दल तुम्ही काय सांगाल?
नमस्कार. हां, तर मी girish potfode. हे जे संग्रहालय आपलं आहे, ते संग्रहालय तांबा, पितळ आणि चांदी या वस्तूंचं संग्रहालय आहे. जवळजवळ 200 वर्षापूर्वीचा याच्यामध्ये गोष्टी आहेत सगळ्या. या संग्रहालयाचे 4 भाग केले आहेत. 2 भागामध्ये अँटिक वस्तू ठेवलेल्या आहेत. एक भाग पूर्वीच्या काळी जसे राहायची लोकं एका खोलीमध्ये 10 बाय 10च्या, तर त्याच्यामध्ये स्वयंपाकघर कसं असायचं, वॉशरूम कसं असायचं, ते वॉशरूम आहे. आणि वरच्या बाजूला एक माळा असायचा, तर तो माळा कशासाठी, तर आपल्या मुलांना अभ्यास करण्यासाठी आणि झोपण्यासाठी. अशी जी कन्सेप्ट आहे ही हल्लीच्या मुलांना कळावी, म्हणजे कशी की आपला जो भागचा जो इतिहास आहे तो थोडासा मुलांपर्यंत यावा. ही जुनी जी भांडी काय होती ती आता माहिती पण नाही आहे लोकांना, बंब म्हणजे काय असतो हे पण माहिती नाही. तर यासाठी हे प्रदर्शन हा जो आहे वारसा जपणे म्हणतो आपण थोडासा, तो वारसा जपण्याचा प्रयत्न आहे. आमच्याकडे म्हणजे त्वष्टा कासार समाज संस्थेमध्ये आमचे जे प्रदर्शन भरवली होती आम्ही, म्हणजे आमच्या 75 वर्षाच्या वेळी, 100 वर्षाच्या वेळी, 125 वर्षाच्या, तर त्याच्यामध्ये ते प्रदर्शन खूप छान वाटली लोकांनी. म्हणजे 4 दिवस प्रदर्शन होती तर लोकांनी लाईन लावून ते प्रदर्शन बघितलं.
अच्छा.
आणि त्यावेळेला लोकांची अशी इच्छा झाली की तुम्ही हे कायमस्वरूपी का नाही ठेवत, हे लोकांना बघण्यासाठी किंवा तुमचं प्रोडक्शन काय आहे बघण्यासाठी. तर ते थोडंसं शक्य नव्हतं भाग आमचं. मी सांगितलं मगाशी तुम्हाला की ते एक संस्था असल्यामुळे तिथल्या कार्यकारी मंडळाला तेवढा वेळ नसतो, एखादा तास ते येतात आणि याच्यात बरीचशी इतर कामं असतात, त्यामुळे असा वेळ त्यांना काही देता येत नाही.
हो.
त्यामुळे काय, आणि हे वस्तू खूप महाग असतात, याच्यावर लक्ष ठेवणं, त्याच्यावर हे करणं, तो हा जो प्रकार आहे तो खूप मोठा असतो. पण मग ते डोक्यात होतं बरेच दिवस, कारण मी त्या प्रदर्शनात खूप काम केलं होतं 100व्या आणि 125व्या वर्षी, की असं काहीतरी करावं. आणि त्यावेळेला पण वेळ नव्हता, कारण मी स्वतः टाटा मोटर्समध्ये सर्व्हिसला होतो आणि संध्याकाळी आल्यानंतर सोशल ॲक्टिव्हिटीमध्ये खूप होतो.
अच्छा.
मी स्पोर्ट्समन आहे स्वतः, मुलांना खेळ शिकवणे, डेव्हलप करणे हा माझा छंद आहे हा सगळा.
अच्छा.
तर त्याच्यामध्ये तेवढा वेळ पण मिळाला, कारण कामावर जायचं ते 12 तास जायचे, जाऊन येऊन तिथे थांबून वगैरे. मग नंतर मी रिटायर्ड झालो 60व्या वर्षी जेव्हा, तेव्हा डोक्यात होतं की असं काहीतरी आपल्याला करायचं. ही जी रूम आहे ती माझ्या मुलाची रूम आहे. माझा मुलगा BE झाला आहे, तर तो आता जर्मनीला गेला शिकायला आणि नोकरीला गेला.
अच्छा.
तर ही रूम मोकळी होती त्यावेळेला डोक्यात हे. आणि करोनाच्या काळात जरा जास्त वेळ मिळाला, 2 वर्ष अशी मिळाली की त्याच्यामध्ये बाहेरची कामं सगळी ठप्प झाली होती.
अच्छा. हो हो,
मग हा जो प्रकार आहे हा सगळा करता आला आम्हाला त्यावेळेला.
खूपच सुंदर.
म्हणजे त्याच्यामध्ये हे करून घेतलं, सगळं पॉलिश करून घेतलं. मग कशी रचना करायची या कशी खोलीची, म्हणजे खोलीची शोकेस करून घेतली, हे इंटिरियर केलं सगळं, त्याला लाईट इफेक्ट दिले त्याला सगळं.
हो, आणि एवढं सगळं मेंटेन तुम्ही करत आहात, बापरे, कमाल आहे.
त्यामुळे हां, म्हणजे त्यामुळे ते होत गेलं. ह्याच्यामध्ये माझी मिसेस जी आहे गिरिजा, ती आहे. तर हे जे आमचे जे कलाकार आहेत सगळे, त्या कलाकारांकडनं पण आयडिया मिळाल्या.
किती वर्षांपासून तुम्ही जमवताय?
हे जे आमचे हे 25 एक वर्ष झालीत आम्हाला जमवायला सुरू.
हो ना.
पण हे जे आहे प्रदर्शन, ह्याला 2-2.5 वर्ष झाली.
अच्छा.
हां, करोनाच्या नंतर मग ते हे सगळ्यांना माहिती आलं, सगळेजण यायला लागले, सगळ्यांना आवडलं. तर तो प्रदर्शनाकडे आपण वळूया. ही जी पहिला जो भाग आहे तो ए साईड आहे आमची. तर वरच्या बाजूला सगळे भिंतीवरती ठेवण्याच्या ज्या वस्तू आहेत शोभेच्या त्या आहेत सगळ्या. नंतर इथे सॅक्सोफोन आहे. हे पूर्वीच्या काळी आपल्याला बक्षिसं मिळायची छोटी छोटी, ती बक्षिसं आहेत. नंतर हा जो प्रकार आहे तो ह्याच्यामध्ये मेणबत्ती ठेवली की छान प्रकाश पडतो. हे जर्मनचं घड्याळ आहे, हे मूर्ती आहे, ही फुलदाणी आहे, हे तबक आहे. नंतर हे पूर्वीच्या काळी आपण अशा कब्बशा वापरायचो, तो कलश आहे, ती बोट आहे, हा एक बॉडी बिल्डर आहे. हे सगळी वाहनं आहेत छानपैकी, पितळ्याची वाहनं आहेत सगळी. त्यामध्ये स्कूटर आहे, कार आहे, मोटारसायकल आहे, नंतर ट्रक आहे. हे शिवाजी महाराजांची मुद्रा आहे इथे. ही पर्स आहे, पितळी पर्स आहे.
किती सुंदर.
आणि हे जे आहे हे बायकांच्या वेणी, पूर्वी केस खूप छान असायचे बायकांचे, वेणीच्या मागचं लावायला दागिना आहे हा, चांदीचा आहे.
चांदीचं आहे ना?
नंतर हे कास्टिंगमधनं केलेले प्रकार आहेत सगळे. हे जे आहेत गोष्टी सगळ्या, ह्या मूर्त्या आहेत सगळ्या. हा गरुड आहे, हा पण एक गरुड आहे. हे राम मंदिर आहे सध्याचं. ह्याच्यानंतर या इथे कासव आपण पाण्यात ठेवतो तो प्रकार आहे. ही बैलगाडी आहे, कास्टिंगचं आहे. ही अतिशय सुरेख अशी हे आहे, म्हणजे कोयरी आहे. ह्याच्यामध्ये लॉकिंग सिस्टीम आहे आणि ही नंतर अशी अशी उघडायची, एक एक पान उघडलं जातं त्याचं. त्यात हळद, कुंकू, गुलाल वगैरे ह्या पद्धतीने ठेवलं जातं. ही मोठी कोयरी आहे, ह्याच्यामध्ये ही छोटी कोयरी आहे. हे एक ॲस्ट्रे आहे. हे मिठाचं भांडं आहे, आपण मीठ घेतो त्याचं भांडं आहे. नंतर हे तापमापक आहे, हा बेडूक आहे, तो पेपर बेट आहे. हे काही मूर्त्या आहेत, कासव वगैरे, हा नंदी, नंतर हा बाळकृष्ण आहे. खाली इथे पूर्वीच्या काळाची सायकल दिवा असायचा, तो दिवा आहे. हा हत्ती आहे, हा लक्ष्मी दिवा आहे. हे सिग्नल आहे. हे पूर्वीच्या काळी रेल्वेचा सिग्नल असायचा असा लाल, हिरवा, पिवळा, तो सिग्नल आहे.
वाव
नंतर हे शंख आहे, हा पितळी कास्टिंग केलेला शंख आहे. नंतर ही मेकअप बॉक्स आहे पूर्वीचे.
वाव, हे ओपन करून दाखवा.
हां, हे असं वरच्या बाजूला हे आहे आणि हे ओपन केल्यानंतर असा आरसा वगैरे आहे इथे. आणि बँगल बॉक्स, मेकअप बॉक्स तुम्हाला असं ठेवता येतं त्याच्यामध्ये सगळ्या.
अच्छा अच्छा, हे ते पितळीचं आहे.
नंतर हे हा पितळ्याचं, हे मेणबत्तीचं स्टँड आहे. नंतर हे मागचे जे आहेत हे सगळे म्हणजे चांदीच्या वस्तू, चांदीची डिझाईन करण्यासाठी वस्तू आहेत. हे जे आहे तस्त आहे आणि ही सुरई आहे. म्हणजे मशिदीमध्ये जाताना मुसलमान लोक बरेचसे हात धुतात, डोळ्याला लावतात पाणी, त्यात हा प्रकार. हा ताजमहाल आहे पितळी.
खूपच सुंदर.
ह्याच्या खालच्या बाजूला सोयरा आहे, आपण जे शेवया तयार करतो त्याचं आहे. ही किसणी आहे, ही मोठी बटाट्याची किसणी आहे, हे बार्बेक्यू आहे, हे मद्रासी समई आहे. अशा प्रकारच्या मूर्त्या आमच्याकडे करतात. ह्या मूर्त्या ज्या आहेत, मुखवटे आहेत, बजरंगबलीची मूर्ती आहे. हे महावीर लोकांच्या देवळामध्ये दिवा लावतात, ते आतमध्ये गाभाऱ्यामध्ये तो दिवा आहे. हे अशा प्रकारचे ट्रॉफीज आहेत आम्ही तयार करतो. ही पूर्वीची सायकल आहे, हे तामण आहे. नंतर हा बग्गीतला दिवा आहे, बग्गीवरचा. नंतर हे चहाच्या किटल्या आहेत पूर्वीच्या, ही मूर्ती आहे. नंतर ह्या काही मूर्ती आहेत. हे खोबरेल तेलाचं जे भांडं असतं आपण वापरतो ते खोबरेल तेलाचं भांडं वापरतो. हे तेलाची बरणी आहे, तो अशोक स्तंभ आहे. नंतर हे सुरमा आहे डोळ्यामध्ये घालायचं. हे पूर्वीचं शकुंतला भांडं आहे, पूर्वीचं तुपाचं भांडं आहे. हा जर्मनचा बियरचा ग्लास आहे. ते करंजी करायचा साचा आहे.
बापरे!
खालच्या बाजूला जे आहे ते सगळे वेगवेगळ्या प्रकारचे तांबे आहेत, प्यायच्या पाण्याचेच तांबे आहेत, पण सगळ्यांचे घाट वेगवेगळे आहेत. म्हणजे सातारी, कोल्हापुरी, पुणेरी, मुंबई.
हं.
हे जे आहे ह्याला वेळू म्हणतात. हे शंकराच्या पिंडीला सतत धार धरण्यासाठी जो आहे प्रकार तो केलेला असतो.
हं, हं, हं.
नंतर पुढच्या बाजूला जे आहे ते पानाच्या पेट्या, प्रत्येक घरामध्ये पान असायचं पूर्वी, पान खायचे लोक, त्याच्या पानाच्या पेट्या आहेत सगळ्या. हे जी कारची आहे ही पानाची पेटी आहे. हे अशी त्याचं उघडायचं आहे,
किती सुंदर.
अशा याच्या इथे पान ठेवायचं आणि इकडे सुपारी वगैरे ठेवायचं आणि इथे चुना ठेवायचा, अशी ती पेटी आहे.
वॉव!
आणि अशा ज्या वेगवेगळ्या प्रकारचे छान पेट्या आहेत.
अल्टिमेट.
खालच्या बाजूला सगळे प्रकाशांचे दिवे आहेत. तो कंदील आहे, टेंबा आहे, हीटर आहे, नंतर निरनिराळे निरंजन आहेत सगळी. हा पण पानाचा डबा आहे बदकाच्या आकाराचा.
हं, हां, वॉव! बदकाच्या आकाराचा.
हे जे आहे पितळी लेझिम आहे, हे पूर्वीचं कुलूप आहे. नंतर हे गंगेला आपण आरती करतो ना त्याचं आहे. म्हणजे पूर्वी आपल्याकडे लाईट नसायची तेव्हा हा दिवा आपण वापरायचो. या गोव्याकडच्या समय आहेत. हा कलश आहे. हे पूजेचं साहित्य आहे दोन कप्प्यामध्ये सगळं. म्हणजे आपण घरामध्ये जी पूजा करतो त्याच्यामध्ये अभिषेक पात्र आहे. हे 200 वर्षापूर्वीचे देव आहेत तांब्याचे. पंचपात्र आहे, हे फुलाची परडी आहे आणि हे जे आहे हे तीर्थपात्र आहे, त्याला गोमुख आहे छानपैकी.
हं.
तर ह्याच्यावरती ही सगळी प्रक्रिया आहे. आम्ही जे भांडी बनवतो कशी बनवतो, पहिल्यांदा असा भाग होतो खालचा भाग, मग असा जोडला वरती येतो भाग दुसरा, मग हा जोडला जातो, मग हा मठारकाम केला जातं, याला खरवई म्हणतात. हा थोडा घेऊन माणूस बसलेला आहे, ह्याला खोड म्हणतात, लाकडी खोड.
हं.
आणि त्याला तो आधार मिळतो आणि इकडून पण आधार मिळतो खालच्या बाजूला आणि वरतून पण हे मिळतो, त्यामुळे पोचा येत नाही भांड्याला.
हं, हं, हं.
हे नाव घालायचं म्हणजे आपण नाव घालतो ना हाताने भांड्यांवरती, ती जी पट्टी आहे.
अच्छा. हं, हं, हं.
हे आपण वारीला जातो, वारीला गेल्यानंतर तिथे कसं असतं की पूर्वीच्या काळी वरातीला आणि डेथ व्हायची तेव्हा त्यासाठी अशा पेट्रोमॅशच्या पत्त्या लागायच्या, पूर्वी लाईट नव्हती.
हं. हं.
ह्या पण पितळी आणि तांब्याच्या असायच्या. तर ते आमच्याकडे निजामपूरकर म्हणून ते प्रोडक्शन करतात. ते हे असे देवीचे मुखवटे बनवले जातात.
तर हा इंग्रजांच्या काळातला टेलिफोन आहे. हा रेल्वेमध्ये जास्त वापरला जातो, इकडच्या तिकडे रेल्वे आहे.
हं, हं, हं.
हे सुरई आहे. ह्या सरबत, चहा, कॉफीच्या किटल्या आहेत छानपैकी मस्त मस्त. हे गंगाजल आणायचं भांडं आहे किंवा पूर्वीची वॉटर बॅग किंवा पूर्वीचा प्रवासी तांब्या पाण्यासाठी वापरला जातो.
किती सुंदर. हं.
आता आमचा सेकंड व्यवसाय जो आहे तो गणपती आहे. तर त्यामुळे निरनिराळे गणपती जमवले आहेत, निरनिराळ्या देशातले गणपती आहेत सगळे.
अच्छा.
हे जे गणपती आहेत ते पितळ्याचे आहेत. हे गणपती स्पेसिफिकली बघा, हे पेशवेकालीन गणपती आहेत, हे युद्ध गणपती आहेत.
हं, हं.
म्हणजे आपण गणपती नेहमी कसं शांत बघतो तसं हे युद्धाला निघालेले गणपती आहेत सगळे. ही रामाची मूर्ती आहे छानपैकी.
अच्छा.
आणि हे सगळे गणपती, आता पेणला तुम्ही गेलात ना तर आमच्याकडे पेणला सगळे कारखाने गणपतीचे आहेत. महाराष्ट्रामध्ये आमच्याकडे 400 कारखाने जवळजवळ गणपतीचे आहेत आता, गणपती बनवण्याचे.
हो का?
हा जो प्रकार आहे हा मुलांना कळावा. हे 12 बलुतेदार आहेत. पूर्वी बार्टर सिस्टीम असायची, तर त्याच्यामध्ये कसं की हे आहे, तांबट आहे, हा टोपल्या विणणारा आहे, हा सुतार आहे, हा मातकाम करणारा, माठ करणारा वगैरे, हा गवंडी आहे, हा गुरव आहे, हा लोहार आहे.
हं. हं.
हे सगळे जे 12 बलुतेदार आहे, हे पूर्वी काय करायचं. आता हा गवळी आहे, हा दूध घालणारा, हा मासे पकडणारा भोई आहे.
हं.
हे असे कसबा पेठेमध्ये आमच्या ह्या आळ्या आहेत अजूनही. आणि ते मुलांना ते सांगण्यासाठी म्हणून मी ह्या सगळ्या जमवल्यात वस्तू.
अजूनही आहे. हं, हं.
आता काय असतं की हे वस्तू एकमेकांना द्यायची, हा वस्तू बनवायचा ह्याला द्यायचं, हा वस्तू बनवायचा त्याला द्यायचं, अशी बार्टर सिस्टीम असते पूर्वी.
ओके. छान. ओके. ओके.
या सगळ्या पितळी आणि तांब्याच्या केलेल्या वस्तू आहेत सगळ्या वेगवेगळ्या. ही गुलाबदाणी आहे, दौत आहे शाईची. आपल्याकडे पूर्वी टाक असायचा, टाक आणि दौत असायची.
हं.
हे बैलाच्या शिंगाला लावायचं दागिना आहे, हा शिंगाला लावायचं.
शिंगाला लावायचं. ओके.
हे जे हे ॲस्ट्रे बनवलं, हे काचेचे गणपती आहेत सगळे छानपैकी. हे पूर्वीच्या काळी शिवाजी महाराजांच्या काळात कडी द्यायचे ना, म्हणजे शूरवीर हे आल्यानंतर, जिंकून आल्यानंतर तिकडे द्यायचे ते.
हं.
हे बोधिवृक्षाचं झाड आहे.
हं.
नंतर ही माझी आजी आहे, हिचं नाव आनंदी आहे आणि हिची बरीचशी भांडी त्याच्यामध्ये आहेत, त्यामुळे आम्ही आनंदी संसार असं नाव ठेवलं आहे. ही तिची ही भांडी तिची जी आहे ती वरती इथे आहेत.
अच्छा, आजीच्या नावावर आहे हे.
हे सगळं पिंप पातेलं. पूर्वीच्या काळी कसं की घरामध्ये खूप लोकं असायची, त्यामुळे मोठमोठी भांडी लागायची, मोठमोठे पातेली, मोठमोठे हे गंगाळ आहे, बादली आहे, तो कुकर आहे, तो माठ आहे, नंतर तो पिंप आहे. हे सगळे तिचे देव आहेत बघा. तो बालाजी आहे, कृष्ण आहे. तर हा तिचं स्वयंपाकघर, हे तिच्या सगळ्या पराती. नंतर हे काशाचं ताट आहे. हा जो आहे तो तवा आहे पितळ्याचा. असं पितळ्याचा तवा बघायलाच मिळणार नाही कुठे.
हो ना.
हा जवळजवळ 100 वर्षापूर्वीचा आहे तो पण पितळ्याचा तवा. नंतर हा स्टोव, चूल, हे पूर्वी अशा कब्बशा असायच्या, त्याचा स्टँड आहे तो.
हं.
नंतर इकडे ह्या बाजूला हे बसके डबे आहेत, मापटी, नंतर कोल्हापुरी घागर आहे, नंतर हे वरणाचे टोप.
हे सगळे चहा साखरेच्या गोष्टी, हे सगळे डबे आहेत. तो लाडवाचा डबा आहे, हा दागिन्यांचा डबा आहे, हा टिफिन बॉक्स आहे, हा पोळीचा डबा आहे, हे लंगरे आहे, त्याच्यामध्ये फिश जास्त चांगल्या प्रकारे होतात.
अच्छा.
हे भातुकली आहे, ही पितळी भातुकली आहे, ही तांब्याची भातुकली, ही ॲल्युमिनियमची आहे. म्हणजे मुलींवर जे संस्कार होतात पहिल्यांदा की तुला मोठेपणी काय व्हायचं आणि कशी भांडी वापरायची आहेत, ते त्या भांड्यांचे सगळे लहान प्रकार इथे आहेत सगळे.
हं.
नंतर आता सध्याच्या मुलांना तुळशी वृंदावन माहीत नाही आहे,
वॉव!
नंतर उखळ माहिती नाही, ते पाटी आहे, नंतर तो खलबत्ता आहे, तो पाटा वरवंटा आहे, ते जातं आहे, हा पूर्वीचा स्टोव आहे, ही चूल आहे, हे गाळणं आहे, हे दुधाचं भांडं आहे, हे ओगराळं म्हणतात त्याला.
हं. हे सगळं तांबं पितळ राहायचं?
हो, हे सगळं तांबे पितळाचं आहे. हा डाव आहे, नंतर ही पळी आहे, हे उगराळ आहे. आणि पूर्वीच्या काळी शिवाजी महाराजांच्या काळामध्ये आमच्याकडे ताम्रपट, नंतर तलवारीच्या मुठी, या सगळ्या गोष्टी, हा वाघनखं, हे सगळ्या पितळी भाग जे दिसतात सगळे ते प्रकार व्हायचे.
हं.
नंतर आमच्याकडे कॉईन्स पण बनायचे. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये आमच्याकडे हे होत्या, कॉईन्स बनवणाऱ्या फॅक्टरी होत्या, त्या होत्या.
हं.
ही समई आहे, हे जे आहे ते साऊथकडचे लामणदिवे आहेत. हा आमचा त्वष्टाकासार समाजसंस्थेचा गणपती आहे. हा ओरिजिनल गणपती आहे ना, तो ह्याचा आहे, शमीच्या लाकडाचा आहे, त्याची ही प्रतिकृती आहे.
अच्छा. हं. ओके.
नंतर आता आमचे लोक ह्याच्यामध्ये मास्टर झाले आहेत. त्याच्या मागची जी महिरप आहे ही चांदीची आहे.
हं.
चांदीची आयुधं बनवणे, महिरप बनवणे, पालख्या बनवणे, हे सगळे आमच्या कलाकारांनी, गुरुदत्त आमच्या अहमदाबादचा जे एक वडके म्हणून आहेत माझा भाऊ, त्यांनी केलेली आहे.
हं.
नंतर हे अफ्फे पात्र आहे,
अप्पे पात्र. वॉव!
ही चुळी आहे, ही चांदीची हे आहे सगळी भातुकली.
हं.
हे मोरी आहे पूर्वीच्या काळातली जुनी, त्या मोरीच्या कट्ट्यावर पाण्याची भांडी आपण ठेवायचो, प्यायच्या पाण्याची भांडी, तर ती आहेत सगळी.
हं.
ही तपेला आहे, घडा आहे, लंगरी आहे. नंतर ही हे आहे कळशी आहे. नंतर हा पण हंडा आहे, हा सोलापुरी घागर आहे. नंतर हे पण एक घागर आहे. हा आमच्या एका आर्टिस्टने केलेला कोंबडा आहे, हा फॅब्रिकेशनमध्ये केला आहे. हे नाग केलेलं आहे तयार, ते यज्ञकुंड आहे. हे जे भांडं आहे ते पौशा आहे, औषध मारायचं.
औषध मारायचं.
हां, म्हणजे नंतर हा आमच्या आजीचा बंब, हा 100 वर्षापूर्वीचा आहे आणि हे 1847 सालचं घंगाळ आहे.
बाप हं. वॉव!
नंतर हे पण दुधाचे हे आहेत, दूध गवळी लोक दूध न्यायचे याच्यामध्ये. हे मोदक पात्र आहे आजीचं आमच्या, हे पितळी आहे, ते तांब्याचं आहे.
हं.
हे पाणी साठवण्याचं, पाणी गरम करण्याचं भांडं आहे. नंतर ताक घुसळण्याचं पण भांडं आहे वरचं हे. नंतर हे बैलाचं शिंग आहे, त्याला एक ट्रॉफी तयार केली आम्ही छानपैकी.
<chuckles> मस्तच.
हां, हे जे आहे, हा जी ज्योत आहे, क्रीडा ज्योत, ती आहे.
हं.
आणि नंतर आता हा सगळा जो प्रकार आहे हा तुम्हाला वस्तू मिळतील, हे म्हणजे अँटिक वस्तू आहेत सगळे. आणि हा जो प्रकार आहे तो आमच्या प्रोडक्शन जे आहे आता सध्याच्या काळामधलं, म्हणजे पूर्वीचे आमच्याकडे 250 कारखाने होते, आता फक्त 50 कारखाने राहिलेत. आणि या 50 कारखान्यामध्ये पितळी तांब्याबरोबर चांदीच्या पण वस्तू छान बनवल्या जातात. चांदीच्या वस्तूंमध्ये काय आहे की आपल्याला चांदीच्या मूसमध्ये आपल्याला रस तयार करता येतो, एक प्लेट टाकतात, ते प्लेट पत्रा तयार करता येतो आणि त्या पत्राचे सर्कल पाडून या सगळ्या वस्तू बनवल्या जातात. आणि पुण्यामध्ये तर आता फॅशन आहे की सध्या तांबा पितळाच्या वस्तू देण्यापेक्षा लोक काय करतात, रुखवतामध्ये 5 वस्तू चांदीच्या देतात.
अच्छा. चांदीच्या देतात.
त्यामुळे ह्या भागात तुझा आहे भाव. आणि मुख्य म्हणजे त्याच्यावर नक्षीकाम छान शिकलेत सगळेजण आणि ते नक्षीकाम इतके सुंदर शिकलेत की त्यामुळे त्याला आता ह्या कामाला काही मरण नाही आहे नक्की.
हो.
म्हणजे हे जरी किती प्रोडक्शन प्रेसवर निघालं तरी हे जे नक्षीकाम जो प्रकार आहे म्हणजे आपल्या आता निरनिराळ्या लोकांकडे आता थोडेसे पैसे आले आहेत छानपैकी, त्यामुळे वस्तू खरेदी करायला लोक हे करतात, म्हणजे चांदीच्या वस्तू खरेदी करणे वगैरे सगळा प्रकार आहे.
हं.
हे नीप आहे, म्हणजे फॉरेन पिक्चरमध्ये, इंग्लिश पिक्चरमध्ये असतात ना सगळं डायरेक्ट नीप पितात तसे.
हे हां. हां, हां, हां.
हे आमचे आर्टिस्ट आता खूप झालेत. नितीन करडे म्हणून एक आर्टिस्ट आहेत आमचे, ते अतिशय उत्तम काम करतात त्याच्यावरती सगळं. गुरुदत्त तांबट म्हणून आहेत, आता भालचंद्र कडू म्हणून एक जे आहेत त्यांनी चांगलं काम केलेलं आहे सध्या.
हं.
यांच्या ज्या वस्तू आहेत ते फॉरेनला जातात सगळ्या, अमेरिकेमध्ये बऱ्याचशा गोष्टी जातात त्या सगळ्या. ही कुंडी आहे, हे जो आहे हा लॅम्पशेड आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही लॅम्प लावला की खूप छान होतं.
अच्छा. अच्छा.
सध्या हे जग पुष्कळ निघालेत वेगवेगळ्या आकाराचे, त्याच्यात प्यायचं पाणी ठेवल्यानंतर 8 तास पाणी ठेवल्यानंतर ते औषधी असतं. हे मनोज पोटफोडे म्हणून आमचे कलाकार आहेत, त्यांनी केलेले भाग आहे सगळा. हे बाळाचा पफ आहे असं छानपैकी.
<chuckles> हां.
सगळ्यात हा मास्टरपीस आहे भालचंद्र कडूंचा, की हा सुपारीचं भांडं आहे.
2 कलरमध्ये.
हे सुपारीचं भांडं हे पितळ्याचे झाकण आहे आणि तांब्याचं त्याला हे, त्याच्यावरचं जे नक्षीकाम केलं आहे किंवा मठारकाम जे केलं आहे ते अप्रतिम आहे. आणि ह्याचं 3 लाख प्रोडक्शन झालं आहे त्यांच्याकडे, एकट्याच माणसाकडे.
खूपच सुंदर. बापरे!
एवढं मोठं प्रोडक्शन आहे, खूप लोकांना आवडलेली गोष्ट आहे सगळी. हे आमच्या आजीचा दागिन्यांचा डबा आहे. पूर्वीच्या काळात असे दागिन्यांचा डबा असायचा, ठेवायचा. आणि पूर्वीच्या काळी गावाला जाताना हा मातीत पुरून ठेवायचे लोकं, म्हणजे सापडू नये कोणाला म्हणून.
हं. सापडू नये म्हणून. हां.
नंतर हे जे आहे हे तुम्ही काश्मीरला गेल्यानंतर त्या कावा जो ठेवतात गरम चहा सतत गरम ठेवण्यासाठी आहे. हे बंबासासारखंच भांडं आहे, ह्याच्यामध्ये कोळसे टाकतात, म्हणजे तो भाग गरम राहतो, म्हणजे तुम्हाला चहा गरम सतत मिळतो असं, अशासाठी हे भांडं आहे.
हं, हं. गरम राहतो चहा. हं, नक्कीच. काय कॉन्सेप्ट आहे?
हा पेढेघाटी लाडवाचा डबा आहे. हे इडलीचा डबा आहे पूर्वीच्या काळाचा असा आहे.
बापरे! हे काय आहे?
हे सगळे अडकीत आहेत.
अडकित्ता?
पूर्वीच्या काळी सुपारी फार खाल्ली जायची, प्रत्येक घरामध्ये सुपारी ही खाल्लीच जायची, त्याच्यामुळे हे वेगवेगळ्या प्रकारचे अडकीत आहेत सुरेख असा.
हं, हं, हं. एवढं सुंदर.
हा बिबट्याचा आकाराचा अडकित्ता आहे आणि ह्याचं जे पातं आहे ते पोलादी आहे.
हो ना. हं.
ह्याला दरवेळेला ते धार लावायचे आणि मोठ्या सुपाऱ्या त्याच्यातनं फोडल्या जायच्या.
किती सुंदर आहे बघ.
हे श्याम निजामपूरकर म्हणून आर्टिस्ट आहेत, ते टेबल सर्विंग बाउल बनवतात सगळे. म्हणजे आपण तडका डाळ मागवतो ना हॉटेलमध्ये, पनीर कढाई, त्याचा जो प्रकार आहे तो सगळा हा आहे.
हं, हं, हं. हं.
हे कलश आहेत सगळे पूजेसाठी आपण वापरतो.
डिझाईन किती सुंदर आहे.
हां, ही खूप डिझाईन छान आहे. नंतर ह्याच्यावरती सुद्धा सुरेख डिझाईन आहे. मुसलमान लोक पुष्कळ पानं बनवून ठेवतात आणि मग एक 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 खात बसतात, तर त्यासाठी या पानाचा डबा आहे त्यांचा छान.
हं.
इकडे जे आहे ते यज्ञकुंड आहे. छोटं घरामध्ये आपण यज्ञ करतो त्याचा यज्ञकुंड आहे. हे मुकुट आहेत, अशा प्रकारचे मुकुट आमच्याकडे तयार करतात लोक. हे धूपपात्र आहे. ही पूर्वीची वजनं आहेत सोनारांची. आपण तोळ्याची वजनं म्हणायचो ना, 1 तोळा, 2 तोळे, 30 तोळे असं.
हं. हं.
आणि हे 2 किलोचं वजन आहे. पितळ्याची वजनं असायची पूर्वीच्या काळी.
हं, हं, हं.
नंतर हे आता पाण्याचे बॉटल्स आहेत, हे सगळ्या सगळ्या वापरल्या जातात.
हे आता पण मिळतात.
प्रत्येक व्यक्ती जवळजवळ ही व्यक्ती वापरते, त्यामुळे ह्या गोष्टीला खूपच वॉन्टेड आहे आता सध्या.
हो.
पोहे वगैरे खायला मस्तपैकी एक वेगळ्या आकाराचा समेळ म्हणून आमचे आर्टिस्ट आहेत, त्यांनी बनवले. खूप छान आहे.
हं, हं, हं.
ह्याच्यात खायला खूप मजा येते, म्हणजे वेगळं आहे थोडंसं. हे वेगवेगळ्या प्रकारचे पक्ष्यांचे, प्राण्यांचे आकार केले आहेत. हे चमचे असतात ना, खायचे चमचे, त्याचा तयार केलेलं घुबड आहे, खायचे चमचा.
अच्छा. अरे हो.
आमच्याकडे एक बोर्लीकर म्हणून एक आर्टिस्ट आहे, छान आर्टिस्ट आहे तो, तो चमच्यांचं सगळं बनवतो.
हं, हं.
आणि हे आत्ता सध्याचे लेटेस्ट डबे आमचे सुनील वडक्यांनी केले आहेत. हा डबा पोळीचा आहे, आतमधून कलई लावली छानपैकी.
हं. खूपच सुंदर.
हे जग त्यांचे असतात, हे डबे केले त्याचे छान त्यांनी तयार. ह्याच्यामध्ये पण तुम्ही काही पण ठेवू शकता या डब्यामध्ये.
घरात ठेवल्यानंतर या सगळ्या गोष्टींचा लुक पण खूप सुंदर येतो.
हो हो. नंतर हा मसाल्याचा डबा आहे, हा अतिशय सुरेख केला बघा तुम्ही, आतमध्ये कलई लावली असेल. आणि हे सगळे वाडगे आहेत, छोटे छोटे कटोरे आहेत.
पण हे मेंटेन कसं करायचं मग याबद्दल तुम्ही काय सांगता?
तुम्ही तार लावायची नाही, म्हणजे ब्रश मारायचं नाही.
हां.
साबणाचं जे पाणी असतं थोडंसं, त्यामुळे तुम्ही ते फक्त घ्यायचं पुसून.
अच्छा.
तर तार लावली की ते आहे पॉलिश निघून जाणार तुमचं, पॉलिश आणि लॅकर.
हं.
हे पूर्वीच्या काळी आत्तासुद्धा असतात, भडगुंजाकडे असतात, म्हणजे चणे फुटाणे आपण म्हणतो, 8 आण्याचे चणे पारण.
हं.
आणि हे सगळ्यात शेवटचं आहे, हे धान्य मोजायचं मापटं आहे. ह्याला पूर्वी सरकारी हे असायचं, सील असायचं. हे जे सगळे आहे हे सरकारने हे चेक करून केलेलं भांडं आहे, म्हणजे दुसऱ्या माणसाला ते करता येत नाही.
अच्छा.
हे सरकार जेव्हा तपासतो ना, चेक करतो, त्यांचा मार्क आहे त्याच्यावरती. घंगाळीसुद्धा ही शोमध्ये निघाले, छोटी छोटी. छोटं घंगाळ असतं, त्याच्यापेक्षा मोठं, त्याच्यापेक्षा मोठं, त्याच्यापेक्षा मोठं. नंतर हा आमच्या सासूबाईंनी, म्हणजे माझ्या मिसेसच्या आईचा देवारा आहे, काकूचा.
हं. हं, हं.
हा देवारा शिसम लाकडाचा आहे, ह्याला 200 वर्ष झाले.
अच्छा.
या शिसमला सुद्धा काही होत नाही का तिथे तर ती आहे.
ओके. हे ॲक्चुअली सरांचं घर आहे आणि खाली सगळं काही ते पूर्ण फुल झालं असल्यामुळे त्यांना घरात ह्या सगळ्या गोष्टी ठेवायला लागल्या.
हां, ही तुतारी आहे. आमच्याकडे कलाकार आहेत डाकवे म्हणून, त्यांनी स्वतः तुतारीवाले डाकवे म्हणतात त्यांना, ती तुतारी आहे.
हं.
हे पिंपाचं झाकण आहे फक्त मोठं, मोठ्या पिंपाचं, त्याला मठारकाम करून घेतलं आणि ते लावलं आहे.
अच्छा. हं, हं, हं.
मी टाटा मोटरमध्ये स्वतः असल्यामुळे टाटा मोटरचा ट्रक आहे हा.
वाह! वाह!
हा आमचा 12-10चा सगळ्यात मोठं प्रोडक्शनचा ट्रक आहे. हा ट्रक पण अतिशय अप्रतिम आहे.
अच्छा.
त्याच्या खालच्या ज्या वस्तू आहेत सगळ्या त्या अगदी बरोबर जशाच्या तसा रेग्युलर ट्रक जसा असतो तशा बनवल्यात सगळ्या.
हं. बनवून घेतलंय.
हे एक मोठं चक्र तयार केलं आहे छानपैकी आणि त्याला दिवा आहे मध्ये असं मस्त.
अच्छा,
त्याच्यातली जी कलाकुसर आहे ही खूप छान आहे. हे जवळजवळ 50 वर्षापूर्वीचं आहे, पूर्वीचं.
किती छान.
अशा प्रकारचे गणपती एम्बॉसिंग करतात आमच्याकडे कलाकार आहेत. ही शिवाजी महाराजांची मुद्रा आहे.
हे सगळ्यांना तुम्ही कोटिंग करून घेतलंय?
हो. ही काठी कशी आहे की जंगलामध्ये जेव्हा व्यापारी लोक जायचे तेव्हा स्वसंरक्षणाकरता काहीतरी गोष्ट लागायची त्यांना, तर ही असे गुप्ती म्हणतात त्याला, गुप्ती.
वाव, ही तलवार आहे.
हां, गुप्तशस्त्र हे, गुप्तशस्त्र म्हणजे हां, ह्याला गुप्ती म्हणतात.
तलवार आहे ना? हां, ते वाटत नाही पण आहे आतमध्ये. अच्छा.
नंतर ह्या अशा काठ्या आहेत. ही काठी पण बांबूची आहे. ह्याला कुत्रा कोरला आहे बघा वरती छानपैकी. पण तरीही मी असं म्हणेन की हे यूट्यूबवर बघण्यापेक्षा प्रत्यक्षात बघायला ही वेगळी मजा आहे.
नक्कीच नक्कीच, हो हो, नक्कीच.
म्हणजे कसं आहे माहिती का, हां, म्हणजे कसं माहिती का की लोक दगडूशेठ हलवाईचा गणपती का बघायला जातात, तर काहीतरी वेगळं आहे त्याच्यामध्ये.
प्रत्यक्षात यायलाच जास्त छान वाटतंय हे. बरोबर आहे.
म्हणजे तुम्ही एखादी नटी का बघता तुम्ही, कारण तिच्याकडे काहीतरी वेगळे पण आहे.
हो, मग काय.
तसंच इथे तुम्हाला काहीतरी वेगळे पण दिसतंय. म्हणजे इथे ह्या वस्तू इतक्या छान आहेत, इथून हलावंसं वाटत नाही. म्हणजे मी आत्तापर्यंत हजारो वेळा इथे आलो आहे, पण तरीसुद्धा मला कायम इथे राहायला आवडेल, इतकं हे सगळं छानपैकी म्हणजे डोळ्याचं जे हां.
हो, ही तांबट संस्कृती तुम्ही जपून ठेवत आहात आणि लहान मुलांना सुद्धा हे बघायला तुम्ही नक्की घेऊन या, जेणेकरून त्यांना सुद्धा या संस्कृतीबद्दल कळेल.
<laughs> हो. तर माझी विनंती अशी प्रत्येकाला आहे नक्की की तुम्ही हे यूट्यूबवर बघण्यापेक्षा प्रत्यक्ष जर आलात तिथे बघायला तर आम्हाला खूप आवडेल.
नक्कीच नक्कीच. आणि याला पैसे आहेत का हे पण सांगा.
नाही, हे विनामूल्य आहे सगळं आणि हे तुम्हाला बघता येईल. आणि फक्त फोन करून या मला. माझा फोन नंबर हा जो आहे तो 9975507283 हा माझा फोन नंबर आहे.
इथे खाली फ्लॅश होईल.
तर तुम्हाला केव्हाही बघता येईल प्रदर्शन आणि सध्या मी दाखवीन. आणि मला आवडतं, म्हणजे मला कसं आहे की लोकांचा आनंद जो आहे तो मला घ्यायला आवडतो आनंद. म्हणजे आमच्या फॅमिली 283 कसबा पेठ, यशोदत्त हाऊसिंग सोसायटी, फडके हौदाजवळ,
आणि ॲड्रेस पण तुम्ही सांगा, तो पण फ्लॅश होईल नक्की खाली.
सायकलचा दवाखाना.
ओके,
तर तुम्ही जरूर या. तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद. यूट्यूबवरनं तुम्ही बघितले, मॅडमनी पण सगळं केलं आहे, त्यांना पण धन्यवाद. कारण लोकांपर्यंत पोचणं हे सगळं महत्त्वाचं असतं आणि ते लोकांपर्यंत तुम्ही पोचवताय, चांगलं काम करताय.
खरं.
धन्यवाद.
तुम्ही सुद्धा खूप छान हे सगळं जपून ठेवलं आहे आणि आम्हाला हे सगळं बघायला मिळालं, त्याबद्दल खूप छान वाटलं आम्हाला. तर धन्यवाद हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.